नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. नरवाड येथील सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक, ग्रामपंचायत सदस्य, नेते मंडळी यांचे उद्या दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी मिरज एस टी आगार येथे हे आंदोलन करणार आहेत. नरवाड गावासाठी मिरजहून येणाऱ्या पूर्वीच्या सर्व बस फेऱ्या चालू व वेळेत होण्यासाठी मिरज बसस्थानक येथे आंदोलन करण्यात येणार आहे. कोरोना काळापासून बंद झालेल्या फेऱ्या एस टी मिरज आगाराने पूर्ववत केलेल्या नाहीत. यासाठी अनेक वेळा एस टी आगार प्रमुख यांच्याशी पत्रव्यवहार झालेला आहे. तसेच अधिकाऱ्यांनाही पत्रव्यवहार झालेला आहे. मात्र मिरजेतील एस टी प्रशासन यांनी या संदर्भात कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे विद्यार्थी विद्यार्थिनी, महिला तसेच नागरिक यांचे अतोनात हाल होत आहेत. परिणामी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. जर पूर्वीप्रमाणे बस सेवा चालू झाली नाही तर नरवाडकडे येणाऱ्या सर्व बसेस तात्काळ बंद करण्यात याव्यात, असेही पत्रात म्हटले आहे. यासाठी उद्या गायरानवाडी, लक्ष्मीनगर, बाराकोटरी, माळीवाडी व नरवाडमधील सर्व ग्रामस्थांनी सकाळी ठीक अकरा वाजता न चुकता हजर राहण्याची विनंती सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांनी केली आहे.